मित्रांनो, Tulac Dilya YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. म्हटलं पाऊस पडत होता आमच्याकडे, तुम्हाला वातावरण दाखवतो कसा झाला होता, एकदम मस्त. ते बघून झाला आणि इकडे कॅमेरा फिरला तर रेसिंग लावल्या होत्या, <laughs> चक्कर झालो मी पण.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय जामला हो. आमची गाडी एक नंबर आहे. ए, चला.
बच्चे पडलो.
नाही चमाटला नाही, तुम्ही याला तर जमल. चला. अरे बाबा, ए पाडशील.
मासे कोणा चावल्या?
अरे तिच्या आईले. चलो जांभला खाला. आमची वाट बघू शकतात रानात जायला कसे. ए, तुझ्या नीट चाललंय मारशील. अरे बाबा, हल्दीला जायचं आज.
जोरात गाजले बाय.
हा, गाजल्या बाया, मारणार.
ए, खालता आला आणि त्या
अरे या पाणी रे माल तुझ्या आजी, ए, पोचाल मुंगी आल्या. ए, थांबा, एक- एक वाटाय मोरून.
मारीत गाडी.
हा बोलाय ना मोरून वाटाय बघ, ते तिकडचे चले मोरून वाटाय बघ, आई येतो वाटाय.
कंची जांभळू. कंची जांभळी पण.
अरे पाडील रे या, पाडील पाडील मारील रे. आ. आ गाडा पाडील हे मरणार काज लागेल.
बाबा काट्या मारणार त्या.
जाम आमची केटीएम. बाबा जामला कवड्या सगळी पडलेल्या, मग काय गुडलेल्या. आ. ए आमची जामला काशी नाही, आमचे पप्पा सांगेल. ए, दररोज जामला असा मेलाय.
चढा काय गरज आहे? अरे या काय लेंडा पडल्या आवडी.
नको मरणाची या. ए मलिंगा मलिंगा, ए मलिंगा मलिंगा.
आई वाडाय रे पकडा मलिंगा.
आमचा मोदी चायलाय वर चढाय म्हणजे आदू चढणार. हा जामला खाऊ दे आई गाड्या आम्हाला चांगली पै.
वरचं काढाय.
नको या कशी वया जा चढ आदू दादा चढ.
कुठं झाले उपडा पडेल.
माल नको काय अंगो.
जांभूळ पडला. अरे थांबाय ना व्हिडिओ तरी.
चढता तरी आता.
अरे जांभूळ खाऊ दे ना.
का मानल गुतलाय.
ए कंची पाठ्या जाऊ.
आबा आमच्याकडे अशी मुलं चढतात पण मला नाही चढता येत.
अये
ये साल बटरला ना जाग्यावर.
काटा पोचलाय.
बघ कसा चढला.
अये बकरा कधी खातो.
आ आहे काटा टोचलाय. अहो त्या काय.
अरे थांब ना.
ए उडी नको मारू, खतरनाक चढवतो.
कपिल ब्लॉग मध्ये दिसण्यासाठी पडाय.
हा घाला आता मराल वरून.
अरे क्या बरं वाढू त्या बघ त्या बघ. अरे नीट घे ना.
ए माराल. ए मुआव चालेल.
त्या बघ इकडून गेला ना.
ए मुआव चालेल.
त्या बघ त्या बघ. ए कपिल नीट घे अरे. किक मारी
अये
चल घे.
ये मंग्यासारखा मंग्यासारखा.
आगे मग जागा पे का नको. चला आता त्या बघ.
बसलू नाही ना बाबा मारायला.
त्या बघ सरा.
हे आय घाल मग काय माझा हाल केला आता. अरे ए ए असती घे. ए ए आप- ए असती घे, असती घे, असती घे.
बाबा पाच महिन्यात आला आता मरणा असं ते उडे
ए असती.
उडून इकडून.
आय घाला कोण चाललेलं मारायला बाबा. ए ए आपल्याकडे कोण चाललेलं.
किक आले किक मार.
ए गाडीत पेट्रोल आहे घालाय. आय घाला यो का रोड आहे इकडे.
अरे गोडून चढायची.
पाला गेल्या.
अरे गोडून चढायची. तुला काय तुम्ही नीट बसा आता.
आमचा हवे ड्रायव्हर. ए ए अशी गाड.